आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावरील अमृतेश्वर मंदिराच्या प्रांगणामध्ये 40व्या अखंड हरिणाम सप्ताहाला सुरुवात झाली आहे. तर या सप्ताहामध्ये 351 महिलांनी ज्ञानेश्वरी पारायणात सहभाग घेतला. अमृत सांस्कृतिक मंडळ आणि कारखान्याच्या संयुक्त विद्यमानं आयोजित 40व्या अखंड हरिणाम सप्ताहाची घटस्थापना कारखान्याचे व्हाईस चेअरमन पांडुरंग पाटील घुले आणि त्यांच्या सुविद्य पत्नी प्रतिभाताई घुले यांच्या हस्ते झाली. यावेळी हरिभक्तपरायण करंजकर महाराज, हरिभक्तपरायण चंद्रलेखाताई काकडे, कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर, नानासाहेब दिघे, सेक्रेटरी किरण कानवडे, कार्याध्यक्ष रामदास तांबडे, नवनाथ गडाख, भारत देशमुख यांसह विविध पदाधिकारी आणि कारखान्याचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं हजर होते. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी सहकाराला अध्यात्माची जोड दिली. सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण केला. प्रवरा नदीचा उगम असलेल्या अमृतेश्वराचं मंदिर या ठिकाणी उभं केलं. गेली 40 वर्ष या परिसरामध्ये अखंड हरिणाम सप्ताह होत असून महिलांचा सहभाग मोठा राहिलाय. वारकरी संप्रदाय हा सर्वांना सोबत घेऊन जाणारा असून लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी कायम वारकरी संप्रदायाचे विचार जोपासलेत. हा सहकाराचा आदर्श पॅटर्न देशासाठी दिशादर्शक असून सर्वांना जीवनात आनंदी होण्यासाठी अध्यात्म गरजेचं आहे, असं व्हाईस चेअरमन पांडुरंग घुले यांनी म्हटलंय.
अध्यात्म हा विषय सर्वांच्या दृष्टीने जरी आवडीचा नसला, याच्यामध्ये काही आस्तिक आहेत, काही नास्तिक आहेत. जे अध्यात्माकडे जातात त्यांना बिघडायचं काम, तेल ओतण्याचं काम काही नास्तिकही करीत असतात. परंतु आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण करायचा असेल, जशी शरीर संपत्ती लागते तशी विचार संपत्ती, ज्ञान संपत्ती जर आपल्या बरोबर असेल तरच आपण सुखी आनंदी आयुष्य जगू शकतो. हे प्रमाण आहे. आपल्याला हा सगळे मार्ग दाखवण्यासाठी ज्या संतांनी ज्या कष्टातून हे सगळं उभं केलंय, त्याला 750 वर्ष झाले, त्याला अजूनही बाधा नाही. याचा अर्थ त्या ज्ञानेश्वरी ग्रंथामध्ये किती ताकद आहे हे सांगण्याची आवश्यकता राहिली.
त्यावेळेचा काळ आठवा आणि आजचा काळ आठवा. त्यावेळेचे लोक काही शिकले सवरलेले नव्हते, सगळे अडाणी होते, बऱ्याच लोकांना कपडे घालायचं काय खायचं कळत नव्हतं. परंतु या सगळ्या समाजाला एकत्र आणणं आणि देशाची बांधणी करणं हा विषय ज्यांनी हाती घेतला त्यांना कमी आयुष्य मिळालं असेल, परंतु त्या कमी आयुष्यामध्ये 100 वर्षाची कारकीर्द ज्यांनी पूर्ण केली असे संत महात्मे या जगामध्ये जन्माला आले नसते तर आज आपण माणूस म्हणून जगण्याच्या लायकीचं राहिलो नसतो असं मला वाटतं. अध्यात्म आपल्या जीवनामध्ये असेल तरच आपण चाकोरीबद्ध जीवन जगू शकतो. कायद्यापेक्षा अध्यात्माला लोक जास्त घाबरतात, देवाला जास्त घाबरतात आणि ही खरी ताकद त्या अध्यात्माची आहे. तुम्ही सर्वजण दरवर्षाप्रमाणे ज्या महिला भगिनी काकडेताईंच्या आदेशाने म्हणा किंवा त्यांच्या प्रेमापोटी म्हणा, पण आपण दरवर्षी सातत्याने या ठिकाणी पारायणाला बसतात, खरोखरच तुम्हाला धन्यवाद दिले पाहिजे. या ठिकाणी अनेक 40 वर्षापासून ज्या ज्या लोकांनी या सप्त्याचा आस्वाद घेतला आहे, ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी पारायण केली, कीर्तन ऐकली, त्यातली बरीचशी मंडळी आता या ठिकाणी हजर आहे. आमचे सर्व निवृत्त झाले, सेवानिवृत्त झाले सर्व सहकारी बंधू या कार्यक्रमासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहतात. उदाहरण समोर बाळासाहेब देशमुख आहेत, ते सुद्धा या ठिकाणी हजर आहेत. गोंधळे काका आपले टेलर होते, ते सुद्धा सातत्याने सप्त्याला हजर असतात. सांगायला हरकत नाही की या ठिकाणी सप्त्यामध्ये पंक्ती घेण्यापासून एवढा आग्रह असतो लोकांचा, परंतु ज्यांनी सुरुवातीपासून पंगत द्यायला सुरू केली ते आज तागायत पंगत बंद करायला तयार नाही. आणि या मंदिराला आज 40 वर्ष झाले. मंदिर कामगारांच्या वर्गणीतून आपण दादाने उभं केलं आणि दादाने नंतर हा सभामंडप आपल्याला दिला. आता सभामंडप अपुरा पडतोय, आपण मान्य आमदार थोरात साहेबांकडे विनंती करू या सभामंडपाची आणखी कशी काय रुंदी लांबी कशी वाढवता येईल त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. फक्त एकच विनंती आपल्याला, आपण ज्या भावनेतून ज्या प्रेरणेतून हे मंदिर उभं राहिलंय यामधून ज्या ज्या लोकांना प्रेरणा मिळाली, ज्या ज्या लोकांच्या कुटुंबामध्ये आनंद निर्माण झाला, ज्या नेतृत्वामुळे आपल्याला हे सगळं या ठिकाणी बघायला मिळालं, त्या नेतृत्वाच्या पाठीशी आपण सर्वांनी भक्कमपणे उभं राहावं असे मी या ठिकाणी विनंती करतो. त्याचबरोबर या ठिकाणी जे काही 7 दिवस व्यासपीठ चालवणारे आहेत त्या ठिकाणी करुस्कर महाराज असतील, फरगडे महाराज असतील, काकडेताई आहे आणि 7 दिवस जे काही कीर्तन सेवा या ठिकाणी दिली जाणार आहे त्या सर्व महाराजांचं, त्याचबरोबर इथं जे काही वादक आहेत, वीणावादक आहेत, तबला वादक आहेत, गायक आहेत, या सर्वांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या ठिकाणी जी काही मंडपाची आणि आचार्याची सेवा या ठिकाणी दिली जाते अतिशय नाममात्र किमतीमध्ये वर्षानुवर्ष त्याच किमतीमध्ये मंडप, त्याच किमतीमध्ये आचार्य, हे सोपं नाही. फक्त अन्नदान करण्यासाठी आपलं काहीतरी योगदान असावं या भावनेतून ही मंडळी काम करतायत.
भाऊसाहेब थोरात यांच्या संकल्पनेतून आणि गावडे महाराज आणि कलामाईच्या आशीर्वादानं सुरू होत असणारा खऱ्या अर्थानं हरिनाम सप्ताह, ह्या हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सौ काकडेताई, सन्माननीय करंजकर महाराज, कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर घुबलकर, त्याचप्रमाणे किरणजी कानवडे, हे जे सांस्कृतिक मंडळ आहे त्या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय तांबडेजी आणि उपस्थित सर्व माता भगिनी बंधू, ज्या व्यक्तिमत्वानं ही संकल्पना ह्या ठिकाणी राबवली त्या व्यक्तिमत्वाला खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या वतीनं प्रथमतः नमन करतो आणि अमृतेश्वराच्या चरणी विलीन होऊन हा जो सप्ताह ह्या ठिकाणी करंजकर महाराज आणि काकडेताई यांच्या नेतृत्वाखाली पार पडतोय. खऱ्या अर्थानं ही दोन्ही माणसं काकडेताईंनी तशा अर्थानं आयुष्यच अमृतेश्वराच्या ह्या एरियामध्ये व्यतीत केलंय. करंजकर महाराज त्या निमित्तानं या ठिकाणी आपली सेवा देत आहेत आणि तुम्ही सर्वजण भगिनी ज्ञानेश्वरी पारायणाच्या रूपानं एक 7 दिवस मनोभावे अत्यंत आईची कृपानं पारायण करतायत. खऱ्या अर्थानं तुमचं सर्वांचं या निमित्तानं स्वागत करतो. बंधूंनो, वारकरी समुदायाला एक वेगळी परंपरा आहे. तुकाराम महाराजांनी जो संप्रदाय उभा केला ह्या संप्रदायामध्ये जात नाही, भेद नाही, कुठल्याही जातीला बंधनं नाही. वारकरी म्हणून कुणीही पांडुरंगाच्या माऊलीच्या सेवेमध्ये लीन होऊ शकतो आणि तो ह्या संप्रदायाचा पाईक होऊ शकतो. असा साधा सोपा आणि सुटसुटीत परिवार आहे. तुकाराम महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये भंडाऱ्या डोंगरावर कीर्तन करून हा संप्रदाय खऱ्या अर्थानं अत्यंत स्वच्छतेनं वाढवला आणि त्यातून अनेक काकडेताई, अनेक संत साधू यांचा वेगळा आशीर्वाद समाजानं घेतला. त्यातील गावडे महाराज असतील, कलामाई असतील, या सर्वांनी ह्या ठिकाणी समाजावर एक वेगळी.
लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी हा सप्ताह होतोय. यात महिलांचा मोठा सहभाग असतो. ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यामध्ये यावर्षी 351 महिलांचा सहभाग असून ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यामध्ये यावर्षी 351 महिलांनी सहभाग घेतला. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.